आहे जळगावमधून. जळगावमध्ये ईव्हीएमची सखोल पडताळणी केली जाणार आहे. rohini khadse यांची ही मागणी आहे. पडताळणीसाठी सात लाख पंचावन्न हजार रुपये इतके यावेळेस rohini khadse यांनी ही रक्कम भरली आहे. पराभूत उमेदवार rohini khadse यांनी ईव्हीएमवर आक्षेप नोंदवला आहे.
माझ्या मतदारसंघातल्या सोळा बूथची व्ही व्ही पॅटची रिकाउंटिंग व्हावी म्हणूनचा अर्ज केलेला आहे आणि जी प्रोसेस आहे ती पूर्ण केलेली आहे. माझ्या मतदारसंघामध्ये ज्या तऱ्हेचा निकाल लागलेला आहे तो आधीपासूनच संशयास्पद आहे. मी या आधी पण बोलले आहे की माझ्या मतदारसंघामध्ये निकालाच्या दोन दिवस आधी एक यादी सोशल मीडियावरती फिरत होती आणि ज्या यादीमध्ये समोरच्या उमेदवाराच्या लोकांनी एक ज्या यादीमधल्या आम्हाला एवढं मतदान मिळणार आहे ची गॅरंटी व्यक्त केली जात होती आणि त्या माध्यमातून ती सोशल मीडियामध्ये फिरत होती. त्या यादीमधलं मतदान आणि नंतर निकाल लागल्यानंतरचं त्याच बूथवरचं मतदान हे तंतोतंत कसं काय जुळतंय ह्या बाबतीमध्ये संशय आपल्याला येतोय.